नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यात दसेरा मैदान व्यापारी संकुलाचे दिमाखात भूमिपूजन. महाशिवरात्रीनिमित्त धुळ्यातील झुलत्या पुलावरील शिवधाम येथे शिवभक्तांची अलोट गर्दी. बेवारस मोटरसायकलच्या लिलावाबाबत शिरपूर शहर पोलीस स्टेशनकडून आवाहन. Dhule येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे महाशिवरात्रीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. विरारच्या नारंगी गावातील भवानी महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचे वाटप. सोनगीर येथील सोमेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनास भाविकांची मांदियाळी. Dhule तालुक्यातील नांद्रे गावात भगवान वीर एकलव्य जयंती साजरी. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule महानगरीत असलेल्या मालेगाव रोडवरील Dhule मनपा हद्दीत आरक्षित भूखंड फायनल प्लॉट क्रमांक 153 येथे नियोजित भव्य व्यापारी संकुलाच्या आराखड्यास मंजुरी मिळाल्याने आज या कामाचा भूमिपूजन सोहळा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते पार पडला. Dhule लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी भूमाफियांच्या घशात जाणारा हा भूखंड धुळेकर जनतेसाठी महाप्रत्ययासाने खेचून आणून महानगर विकासाचा मार्ग मोकळा केला आहे. या नियोजित भव्य दिव्य व्यापारी संकुलाच्या माध्यमातून हजारो बेरोजगार तरुणांना व्यापार क्षेत्रात स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळणार असून बेरोजगारी संपविण्यास मदत होणार आहे. तसेच Dhule महानगरपालिकेच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी या व्यापार संकुलाच्या निर्मितीसाठी केलेल्या अथक प्रयत्नामुळे त्यांचे धुळेकरांमधून कौतुक केले जात आहे.
महापालिकेच्या जागेंवर या शहरातील भूमाफियांचा डोळा आहे आणि तसेच ही दशेरा मैदानची जागा आपल्या शहरातील भूमाफियांनी गिळंकृत करायचा प्रयत्न केला होता आणि त्याला भूमिलेख कार्यालयातील अधिकारीही सामील होते आणि हे मोठं नेक्सस होतं. जेव्हा गजेंद्र अंपळकर यांचं लक्षात आलं, त्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की अशी अशी पालिकेची जागा आहे, भूमाफिया गिळंकृत करत आहे. आणि म्हणून मी सातत्याने गजेंद्र अंपळकर यांनी फॉलोअप ठेवला, पाठपुरावा केला. मी कलेक्टर ऑफिसला कलेक्टरच्या निदर्शनात आणून दिलं. त्याचप्रमाणे पालिका त्यावेळेस आयुक्तांच्याही लक्षात आणून दिलं. आणि सगळ्यात मोठा अडसर भूमिलेख कार्यालय होतं आणि तिथले जे काही भ्रष्टाचारी अधिकारी होते त्यांना बोलून तंबी दिली की ही पालिकेची जागा आहे, पालिकेचं नाव लागलं पाहिजे आणि तुम्ही जर नाही केलं तर मी दिल्लीतनं CBI inquiry लावून देईल, पण थांबणार नाही. आणि शेवटी असं काही भीती दाखवल्यानंतरच ते पालिकेचं नाव लागलं. आणि त्याच्यानंतर नवीन आयुक्त आल्यात, नवीन आयुक्तांचंही चांगलं मार्गदर्शन मिळालं, मदत मिळाली. आणि अशा रीतीने गेल्या 5 वर्षापासनं भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर जे प्रामाणिकपणे मागे लागलेले होते, त्यांच्या मेहनतीला आज फळ मिळालं आणि आज भूमिपूजन होतंय. आणि म्हणून धुळेकर जनतेच्या वतीने गजेंद्र अंपळकर यांचं अभिनंदन.
महाशिवरात्रीनिमित्त दिनांक 8 मार्च 2024 रोजी Dhule शहरातील झुलत्या पुलावरील शिवधाम येथे 1 लाखापेक्षा जास्त भाविकांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली. तसेच महाशिवरात्रीनिमित्त श्री शिव पांझरेश्वर प्रतिष्ठान आयोजित महाआरती Dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे त्यांच्या सुविद्य पत्नी हेमाताई गोटे यांच्या हस्ते करण्यात आली होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त श्री शिव पांझरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने माजी आमदार अनिल गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पांझरा नदी परिसर सुस्वच्छ करून व आकर्षक विद्युत रोषणाई करून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर काल सायंकाळी 7:30 वाजता माजी आमदार अनिल गोटे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ हेमाताई गोटे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली होती. यावेळी युवा नेते तेजस गोटे, महादेव परदेशी, मायादेवी परदेशी, शिव पांझरेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक जाधव आदी 21 जोडप्यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती.
याप्रसंगी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष भुला गोसावी, कोषाध्यक्ष नितीन भामरे, मयूर खैरनार, प्रकाश महानोर, अविनाश लोकरे, स्वप्नील बहाळकर, वाल्मिक साळुंखे, राजू कोठावदे, विजय गवळे, चिलू आवळकंठे, अनिल चौधरी आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गेल्या अनेक दिवसांपासून अपघातामधील व इतर अनेक मोटरसायकली बेवारसरित्या पडून आहेत. या बेवारस वाहनांचा कायदेशीर लिलाव केला जाणार आहे. त्यापूर्वी कोणाची चोरीस गेलेली मोटरसायकल असेल त्यांनी आपल्या वाहनाचे कागदपत्र, फोटो घेऊन आपल्या वाहनाची ओळख पटवून घेऊन जाणे असे आवाहन शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकान्वये कळवले आहे.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे बऱ्याच दिवसापासून अपघातामधील व इतर अनेक मोटरसायकल बेवारसरित्या पडून आहेत. त्यापैकी अनेक मोटरसायकलवर रजिस्ट्रेशन नंबर नाहीत, तसेच बऱ्याच वाहनांचे इंजिन नंबर व चेसिस नंबर खोडलेले आहेत. अशा सर्व बेवारस वाहनांचा कायदेशीररित्या लिलाव प्रक्रिया करायची आहे. त्यापूर्वी आम्ही शिरपूर शहर, तालुका तसेच लगतच्या तालुक्यातील व संपूर्ण Dhule जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की जर आपली मोटरसायकल चोरीस गेलेली असेल व ती अद्याप पावेतो मिळून आलेली नसेल तर त्या संदर्भात आपण शिरपूर शहर पोलीस स्टेशन किंवा इतर कोणत्याही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला असेल किंवा गुन्हा दाखल केलेला नसेल अशा सर्व वाहन मालकांनी आपल्याकडे असलेल्या आपल्या मालकीच्या मोटरसायकलचे कागदपत्र तसेच आपली स्वतःची फोटो ID दाखवून आपल्या वाहनाची ओळख पटवून आपली वाहने पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथून घेऊन जायची आहेत. जे वाहन मालक आपली वाहने घेऊन जाणार नाहीत अशा सर्व उर्वरित वाहनांचा पोलीस स्टेशन शिरपूर शहरतर्फे जाहीर लिलाव करण्यात येणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा अशोकनगर Dhule येथे महाशिवरात्रीनिमित्त या पावन उत्सवाचं औचित्य साधून ध्वजारोहणासह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारामुळे उपस्थित मान्यवर मंत्रमुग्ध झाले होते.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा अशोकनगर Dhule येथे महाशिवरात्रीनिमित्त शिवध्वजारोहण, डान्स, दीपप्रज्वलन, आरती इत्यादी कार्यक्रम झालेत. त्यात Dhule महानगरपालिकेच्या आयुक्त अमिताताई पाटील, उपजिल्हाधिकारी साहेब नितीन गावंडे, सौ मोनालीताई गावंडे, नायब तहसीलदार संजय शिंदे, नगरसेवक संजूभाऊ जाधव, नगरसेविका सुरेखाताई उगले, doctor Sonali Rathi, Baroda bank cashier Vivek Thakur इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मुंबई शहरातील विरार येथील नारंगी गाव परिसरातील उंच टेकडीवर भवानी महादेव मंदिर असून काल मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनास गर्दी केली होती. तसेच दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर ट्रस्टतर्फे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते.
मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या विरार शहरातील नारंगी गाव परिसरातील उंच टेकडीवर भव्य दिव्य असे भवानी महादेव मंदिर आहे. सदर मंदिर जागतिक ज्योत आणि पावन असल्या कारणाने दर सोमवारी मंदिरात भाविकांची दर्शनास गर्दी असते. त्यात दरवर्षी येणाऱ्या महाशिवरात्रीला मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. या वर्षीही मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची दर्शनास गर्दी तर झाली होती, मात्र विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं. तर मंदिर ट्रस्टतर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच मंदिराकडे जाणारा रस्ता हा वळणदार असल्याकारणाने यावेळी कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. तर मंदिर परिसरात खाद्यपदार्थांची दुकानं तसेच खेळणी आदी वस्तूंची दुकानं थाटली होती. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
काल शहरासह परिसरात महाशिवरात्री मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. त्यात विविध महादेव मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांसह भाविकांची दर्शनासाठी मांदियाळी होती. Dhule तालुक्यातील सोनगीर येथील सोमेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी रांगा होत्या.
Dhule तालुक्यातील सोनगीर येथे प्राचीन शिवमंदिर आहे. तर अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकाळात या मंदिराचं निर्माण झाल्याचं येथील भाविक सांगतात. भाविकांच्या हाकेला धावून जाणारा महादेव अशी या मंदिराची आख्यायिका आहे. त्यामुळे सोनगीर परिसरातील व Dhule शहरातील अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीनिमित्त या मंदिराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अनेक भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी रांगा लावल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळालं. महाशिवरात्रीनिमित्त सकाळी या ठिकाणी पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. त्यामध्ये अनेक भाविक भक्तांनी सहभाग नोंदवला होता. भाविक भक्तांसाठी या ठिकाणी साबुदाणा खिचडी या फराळाचं देखील वाटप करण्यात आलं होतं. तसेच संध्याकाळी भाविक भक्तांकडून या ठिकाणी 1008 दिवे प्रज्वलित करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुलाब गोसावी, दीपक गोसावी, गौरव गोसावी, ओम गोसावी, आबा गोसावी यांच्यासह परिसरातील भाविक भक्तांनी योगदान दिले. याविषयीची अधिक माहिती मंदिराचे पुजारी आबा गोसावी यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
काल शहरासह परिसरात भगवान वीर एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Dhule तालुक्यातील नांद्रे गावात वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली.
आदिवासी समाजाचे आराध्य दैवत भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त काल शोभायात्रा, अभिवादन आदी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात आले. Dhule तालुक्यातील नांद्रे गावातही भगवान वीर एकलव्य यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त गावातून डीजेच्या निनादात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. या तरुणांनी पारंपरिक पद्धतीने नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित केला. यावेळी भगवान वीर एकलव्य यांचा जयघोष करण्यात आल्याने परिसर दुमदुमून उठला होता. गणेश मोरे, नांद्रे प्रतिनिधी.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
धुळ्यात दसेरा मैदान व्यापारी संकुलाचे दिमाखात भूमिपूजन. महाशिवरात्रीनिमित्त धुळ्यातील झुलत्या पुलावरील शिवधाम येथे शिवभक्तांची अलोट गर्दी. बेवारस मोटरसायकलच्या लिलावाबाबत शिरपूर शहर पोलीस स्टेशनकडून आवाहन. Dhule येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे महाशिवरात्रीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. विरारच्या नारंगी गावातील भवानी महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचे वाटप. सोनगीर येथे सोमेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनास भाविकांची मांदियाळी. Dhule तालुक्यातील नांद्रे गावात भगवान वीर एकलव्य जयंती साजरी. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.